महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच INDIA STAR NEWS LIVE. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
ज्या पक्षाचा आमदार त्याच पक्षाचा नगराध्यक्ष या बोलण्यात तथ्य नाही. मतदारांनी चांगला उमेदवार निवडून द्यावा, डॉक्टर जीवन राजपूत यांचं मतदारांना आवाहन. विद्यमान आमदार प्राध्यापक बोरनारे यांनी परवा बोलताना सांगितलं की ज्या पक्षाचा आमदार आहे त्याच पक्षाचा वैजापूर शहराचा नगराध्यक्ष पाहिजे व तोच होईल असं जाहीर केलं, परंतु असं काही नसतं. या बोलण्यात तथ्य नाही. मतदारांनी चांगला उमेदवार निवडून द्यावा असे आवाहन भाजप नेते तथा वैजापूरचे भूषण व छत्रपती संभाजीनगर येथील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर जीवन राजपूत यांनी मतदारांना केलं. ते इंडिया स्टार न्यूजच्या विशेष मुलाखत कार्यक्रमात संपादक अनिलकुमार बागुल यांच्याशी संवाद साधताना बोलत होते.
नमस्कार, INDIA STAR NEWS LIVE या राष्ट्रीय चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत वैजापूर तालुक्याचे भूमिपुत्र आणि छत्रपती संभाजीनगरीमध्ये एक उत्कृष्ट सर्जन म्हणून, एक न्यूरोसर्जन म्हणून ज्यांची ख्याती आहे, एक उत्कृष्ट उच्च विद्या विभूषित असं व्यक्तिमत्व, राजकारणाचा समाजकारणाचा त्यांना अनुभव असलेले व्यक्तिमत्व, ज्यांनी मागच्या लोकसभेमध्ये म्हणजे 2024च्या लोकसभेमध्ये ॲक्टिव्हली पॉलिटिकली आपले विचार मांडले माध्यमातून, असे डॉक्टर जीवन राजपूत सर यांची नुकतीच आता राजपूत करणी सेनेच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झालेली आहे. सरांचं अभिनंदन आणि नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपण नुकत्याच जाहीर झालेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात आता आपण मतदारांना काय आवाहन करू इच्छितात सर? आता जे योग घातलेल्या ज्या निवडणूक आहे या संदर्भात आपलं मत काय आहे, कसं वाटतं आपल्याला?
सर्वात प्रथम की अभिनंदन लोकांचं की शेवटी निवडणूक होत आहे. खूप दिवसानंतर हा जो निकाल पेंडिंग होता, बरेच काही कालावधी गेला, त्यामध्ये प्रशासकीय स्वरूप आलं होतं आणि आता मात्र खरा लोकशाहीचा जो गाभा असतो ती ही निवड असते. विधानसभा, लोकसभा ह्या वरवरची गोष्ट असते, पण आता गावागावामध्ये जेव्हा हा उत्सव करणार आहे तर माझ्या सर्व युवकांना माझं आव्हान आहे, तुम्ही MPSC UPSC नक्कीच करतात ना, एक ट्राय दोन ट्राय करतात, परंतु आता ही गरज आहे. आता प्रस्थापित जो कोणी असेल त्याचा अधिकार असेल, त्याचा अधिकारही आहे, परंतु तुमचा सुद्धा अधिकार आहे. ज्यांचं वय 21 वर्ष आहे त्या प्रत्येकाला अधिकार आहे. मी तर म्हणतो प्रत्येकाने तो प्रयत्न करायला पाहिजे. जिंकणं हारणं हा दुसरी गोष्ट आहे आणि लाच लुचपत ही अशी अशी जी कमी प्रकारचा जो राजकारण आहे, पैसे घेऊन निवडणूक देणं, पैसे घेऊन आपल्या गावाला विकणं, हा प्रकार आपण आपल्या स्वतःला करू नये. हे दोन महत्वाचे पद असतात. जर ह्या दोन पदाला जर न्याय देणारा माणूस इथं असेल, तो आपल्या समाजाचा असेल, आपल्या धर्माचा असेल किंवा आपल्या जातीचा नसेल तरी पण चालेल, परंतु तो योग्य पाहिजे. आपल्यामध्ये आहेत ना भरपूर आता विद्यार्थी आहे, शिकलेले विद्यार्थी आहे, MP करणारे, UP करणारे, भाषण करणारे. प्रत्येकाने ज्याला ज्याला 21 वर्ष आहे, ज्याला असं वाटतं तळमळ आहे समाजासाठी, त्यांनी करावं. आणि जे मतदान आहे, मतदाता आहे, त्या मतदात्याला असं आव्हान आहे की तुम्ही एखाद्या भ्रष्टाचार करणाऱ्या माणसाला जो तुम्हाला 1000 रुपये देतो आहे किंवा 2000 देणार आहे किंवा पैसे देणार आहे, तो तुमच्याशी भ्रष्टाचार करतो आहे आणि अशा भ्रष्टाचारी माणसाला तुम्ही लांब ठेवायला पाहिजे. आणि शिक्षणाला किंवा जो आपल्या गावाशी तळमळ करेल त्याला शिक्षण असो की नसतो, काही सुरू आहे, त्याला ग्रॅज्युएशन तरी पाहिजे कमीत कमी. त्याला कार्यकाळ काय असतो, ग्रामपंचायत कशी असते, तुला सर्वांना माहिती आहे की ते पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हा महत्वाचा भाग आहे. आणि मनपा आणि जे नगरपालिका आहे त्या सुद्धा सेमच. जो योग्य व्यक्ती आहे त्याला मदत करा आणि जो अयोग्य आहे त्याला बाजूला करा. पक्षी त्यांची त्यांची गेम खेळतील. पक्षी आज कोणाचे आहे तुमचे राहणार नाही, स्वतःचे बापाचे पक्षी पळून गेले तर तो प्रश्न राहणार नाही. आपण योग्य माणसाला निवड द्या, आपला विकास होईल. खूप साऱ्या सरकारच्या अशा योजना आहे त्या डायरेक्टली ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या अंतर्गत केल्या जातात.
स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे हा खरा लोकशाहीचा उत्सव आहे. लोकल आणि स्थानिक लेवलवरचं जे लोकशाहीचं विकेंद्रीकरण आहे, हा संविधानाचा मुख्य गाभा आहे. आणि याच अनुषंगाने युवकांना आवाहन करताना डॉक्टर साहेबांचं म्हणणं असं आहे की चांगला उमेदवार दिला पाहिजे. सर, आपण आता गेल्या मागच्या 10-20 वर्षाचं राजकारण ज्यावेळेस बघतो की अनेक वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हेगारी क्षेत्रातले अन्य वेगवेगळ्या प्रकारचे उमेदवार असतात, पण क्वालिफाईड एक उच्च शिक्षित तो कुठल्याही समाजाचा असेल, अशी तुम्ही जी विचारसरणी मांडली, पुढे आणली, तर याला कितपत
थोडासा पहिल्यासारखं राहिलं नाही. तुम्ही बघा, आता वैजापूरचा विषय काढला, जसं पहिले आपल्याकडे तिसरी पास, दहावी पास चालायचे, आता आपल्याकडे आमदार कोण आहे? प्राचार्य आहे आपले, बरोबर सर आहे.
प्राधान्य
पुढचा आमदार त्याच्या खालीचा एज्युकेशन नसणारच आहे, शिकलंच पाहिजे.
आहे, शिकलेले.
लोक सुद्धा हुशार झाले, इतके वेळ नाहीये, परंतु त्यासाठी तुम्हाला मैदानामध्ये उतरावं लागेल. जर तुम्ही पक्षाच्या भरोश्यावर असेल की मला तिकीट मिळणार, मला तिकीट मिळणार नाही, ह्या स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शन आहे, इथे पक्षाचा जास्त काही संबंध नसतो. आपल्या स्वतःच्या वैयक्तिक याच्यावर सुद्धा तुम्ही लढू शकता. उगा पक्षाचा भाव करून घेऊ नये, उगा पैशाचा भाव सुद्धा करू नये. काही लोक बरेच असतात, तुम्ही एवढ्या गाड्या वाटल्या, एवढ्या गाड्या फिरल्या, एवढं, आणि हे प्रचाराच्या मागे किंवा माझ्या मागे चार कार्यकर्ते आहे, ते कार्यकर्ते काहीच कामाचे नसतात, ते फक्त पैसे खायचे काम करतात. त्यामुळे असे कार्यकर्ते तुम्ही गोळा करा जे जीवाला जोडतील आणि लोकांना मदत करायची भावना तुम्ही उतरत असाल तर युवकांना माझं भरपूर आव्हान आहे. 50% महिलांचं रिझर्वेशन यावर्षी आहे. ज्या महिलांना रिझर्वेशन आहे त्यांनी तो रिझर्वेशनचा फायदा घ्यायला पाहिजे. महिलांनी सुद्धा पुढे येऊन स्वतः, उगाच मी महिला आहे, फॉर्म भरला, मग माझा घरमालक तुम्ही मालकीन आहात. महिलांना शासनाने यासाठी रिझर्वेशन दिलं आहे की त्या समाजातील महिलांचं सबलीकरण व्हावं, तो पुढे वर्ग यावा, ना की घरामध्ये बसावं. त्यामुळे आपल्या म्हणजे फक्त माणूस माणूसच फिरतील असं नाही, महिलांनी पुढे येऊन चांगलंपणे लढायला पाहिजे असं मला वाटतं.
नुकताच काल जाहीर केलेल्या प्राध्यापक बोरणारे विद्यमान आमदार जे आहे वैजापूरचे, त्यांनी आज सांगितलं की ज्या पक्षाचा आमदार आहे त्याच पक्षाचा नगराध्यक्ष व्हायला पाहिजे, अशी ही भूमिका आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ते बघा, ते राजकारणामध्ये त्यांच्याकडे एक पक्ष आहे, त्यांना पक्षाचं वरून जे काही आदेश आला ते त्यांना बोलावं लागतं. तसं काही नसतं. जो काम चांगला करतो तो असतोच, आणि जे काम चांगलं करतील ते प्राचार्य म्हणून दिसलेले व्यक्तिमत्व आहात, त्यांना पण मदत करतील. त्यांना त्यांच्या पक्षाचे जास्तीत जास्त नगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये यावं अशी त्यांची भावना आहे. ती चुकीची नाही आहे, ती योग्य पण आहे, परंतु त्यांना हे सुद्धा बरोबर आहे.